स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक घोषणा पुढील आठवड्यात. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान तर 11 डिसेंबर दरम्यान मतमोजणी. राज्यातील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा पुढील आठवड्यात राज्य निवडणूक आयोगाकडून करण्यात येणार आहे. 5 किंवा 6 नोव्हेंबरला राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समिती तसेच 247 नगर परिषदा आणि 147 नगरपंचायतींच्या निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होईल. 3 किंवा 4 डिसेंबर रोजी नगर परिषदा, नगरपंचायतीसाठी मतदान तर जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी 8 किंवा 9 डिसेंबर रोजी मतदान होईल. तर या दोन्हींची मतमोजणी 11 डिसेंबर रोजी होईल, अशी माहिती निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून जवळपास सर्व तयारी झाली आहे. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने त्रिस्तरीय योजना आखली आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारकडून आढावा घेतला आहे. राज्य सरकारने आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून दिलं आहे. राज्य निवडणूक आयोगाने सर्व पहिला टप्पा संभाव्य 6 नोव्हेंबरला निवडणुकीची घोषणा, 3 डिसेंबरला नगर परिषद, नगरपंचायत मतदान, 9 डिसेंबरला जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदान, 11 डिसेंबरला दोन्ही निवडणुकीची मतमोजणी दुसरा टप्पा संभाव्य. 10 डिसेंबरला महापालिका निवडणुकीची घोषणा, 7 जानेवारीला 29 महापालिकांसाठी मतदान, 9 जानेवारीला मतमोजणी, 11 जानेवारीला निवडणूक कार्यक्रम संपेल. 7 जानेवारीला 29 महापालिकांसाठी मतदान. मुंबई महापालिकेसह राज्यातील सर्व 29 महापालिकांची निवडणूक एकाच दिवशी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात घेण्याची तयारी केली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होतील. पहिल्या टप्प्यातील निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होतील. या ठिकाणी पार पडणार निवडणूक. महापालिका 29, नगर परिषदा 246, नगरपंचायती 42, जिल्हा परिषदा 32, पंचायत समित्या 336. सर्व महापालिकांसाठी एकाच दिवशी म्हणजे 7 जानेवारीच्या आसपास तर 9 किंवा 10 जानेवारीला मतमोजणीची शक्यता आहे. तर दुसऱ्या टप्प्यात राज्यातील सर्व 29 महापालिकांसाठी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मतदान होईल. 11 जानेवारी 2026 पूर्वी राज्यातील सर्व निवडणुकींचा कार्यक्रम संपलेला असेल, असे आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे.